नमस्कार शेतकरी बंधूंनो, बदलत्या वातावरणामुळे पिकांवर होणारे दुष्परिणाम, पिकांची रोग प्रतिकार शक्ती कमी होणे, तसेच मुळ्यांची संख्या कमी होणे, परिणामी आपल्या उत्पादनात घट होते. पुमा क्रॉप केअर घेऊन आले आहेत पाच भिन्न घटकांपासून बनवलेले 5 in 1 उत्पादन पंचरत्न, जे कीटक आणि बुरशीविरुद्ध प्रभावी प्रतिबंधात्मक उपायांसाठी एक अद्वितीय ग्रॅन्युलर फॉर्म्युलेशन आहे. पंचरत्न हे मातीचा सामु योग्य राखण्यास मदत करते. पंचरत्न हे जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढवते. पंचरत्न वापरल्याने मुळांच्या संख्येत वाढ होते. पंचरत्न फूल व फळ धारणेस व फळांचा दर्जा सुधारण्यास मदत करते. पंचरत्न कीड व रोगप्रतिकार शक्ती वाढवते, सोबतच विविध अन्नद्रव्यांची उपलब्धता वाढते. पंचरत्न गोल्ड जमिनीतून सहजरित्या पाच प्रकारचे ग्रोथ हार्मोन्सचा मुबलक पुरवठा करते. पंचरत्न हे जमिनीची सुपीकता व पोत सुधारण्यास अत्यंत उपयुक्त. पंचरत्न हे सूक्ष्म जीवाणूची वाढ होण्यास अत्यंत सहाय्यक. पंचरत्न वापरल्याने पिकाची निरोगी व जोमदार वाढ होते, सोबतच उत्पादनात भरघोस वाढ होते. वापरण्याचे प्रमाण 8 ते 16 किलो प्रति एकर बेसल डोस, 2 ते 3 वेळा पिकाच्या वाढीच्या अवस्थेत गरजेनुसार द्यावे. पंचरत्न हे शेतात एकसमान वापर होण्यासाठी रासायनिक खतासोबत मिसळता येते. अधिक माहितीसाठी आमच्याशी संपर्क साधा.